समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक चव्वेचाळीस. तुमचा आदरभाव मी देवाच्या दिशेने वळवतो. बाबा चमत्कार घडवून आणत, मात्र ही गोष्ट त्यांनी कधीही कबूल केली नाही. उलट ते एका भक्ताला म्हणाले, मी काहीही चमत्कार वगैरे करत नाही. आपल्याकडे ज्योतिषी असतात, ते भविष्यात डोकावून पाहतात आणि भविष्य कथन करतात. त्यातील काही भविष्यवाणी खरी होते. मी त्यांच्याहूनही जरा पुढचं बघतो. मी जे म्हणतो ते घडतं. माझी कला म्हणजे सुद्धा एक प्रकारची ज्योतिष विद्याच आहे. पण तुम्हा लोकांना ते समजत नाही. तुम्हाला माझे शब्द चमत्कारासारखे वाटतात, कारण तुम्हाला भविष्यकाळ ठाऊक नाही. त्यामुळे मी सांगितल्यासारख्या घटना घडल्या की तुम्ही त्याला माझ्या चमत्कारी शक्तीचा पुरावा मानता. माझ्याविषयी तुम्हाला आदरभाव वाटू लागतो, पण तो तुमचा आदरभाव मी देवाच्या दिशेने वळवतो व तुम्हाला त्यातून पुरेपूर लाभ कसा होईल ते बघतो. देव जो भुवरी चालिला पुस्तकातून. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. हिराचंद गोपालचंद कोठारे.